नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण ना चिगळची भाजीची रेसिपी टाकली होती. मग माझी भाजी शिल्लक होती, म्हणलं आता याचे आपण शिंगोळे करूयात. मी लहान असताना ना माझी मम्मी माझ्या करायची असे शिंगोळे, मला खूप आवडायचे म्हणून सारखं करायची. मग आज ना मी ते मम्मीची रेसिपी आहे ही. मग मी कसे करते चिगळचे भाजीचे शिंगोळे ते तुम्हाला आता दाखवते. हे शिंगोळे ना तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता किंवा नुसते पण खाऊ शकता. तर मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. चिगळची भाजी ना स्वच्छ धुवून कट करून घेतली. कालच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला हाताने तोडून भाजी कशी करायची ती ती नीट करायची ती सांगितलेली होती. पण ह्याला ना आपल्या शिंगोळ्याला आपल्याला कट करून पाहिजे म्हणून मी ही अशी कट करून घेतली. जरा जरा मोठी ठेवली, कारण जास्त जर बारीक आपण कट केली ना ती असं चिकट चिकट होतं जरा, म्हणून मी असं जास्त बारीक केलेलं नाही. मग त्यासाठी ना मी इथं थोडीशी कणिक घेतली. आता मी अंदाजे सामान घेतले, एक एक मूठ आपली कणिक एक मूठ, ज्वारीचं मी पीठ एक मूठ आणि आपलं बेसन पीठ थोडंसं घेतलं आहे. तुम्ही म्हणसाल बेसन पीठ असा कलर का दिसतं, हे घरी केलेल्या डाळीचं बेसन पीठ आहे. ते मी नंतर तुम्हाला आता डाळीची रेसिपी टाकताना तुम्हाला कळेल ते असं का दिसतंय ते. आणि ह्याच्यात टाकण्यासाठी ना मी इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली, लसण स्वच्छ धुवून कट करून घेतले. आता हे पण मी याच्यातच टाकते. आपल्याला हे मळायचं आहे आता पीठ. आणि त्यात आणखीन हे लाल तिखट घेतलं आहे मी, नंतर ही हळद, मीठ, मीठ आपल्या चवीनुसार, आपलं किती पीठ आहे ना त्यानुसार. आणि हे ना मी धणेपूड घेतले. आता हे ना पाणी टाकून सर्व साहित्य मी याचा गोळा मळून घेणार आणि हे गोळा मळून घेतल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तर आपलं पीठ ना मी असं मळून घेतलं, असं घट्टच मळायचं का तर नंतर ह्याला पाणी सुटून हे लूज होतं. आता ना मी ह्याचे शिंगोळे वळून घेते. तुम्ही पहा आता मी कसे वळते ते, असं हात थोडे थोडे हे करून हाताने असे आपल्या जास्त पण लांब करायचे नाहीत, आणि जरी लांब केले ना तरी आपण नंतर त्याचे तुकडे करू शकतो उकडताना, तसं काही प्रॉब्लेम येत नाही. पण एवढ्याल्या साईजचेच ठेवायचे असे. आणि नंतर आपल्याला बा चपातीबरोबर जर खायचे असतील तर ह्याचे आपण तुकडे करायचे फोडणीत टाकताना. आणि जर आपल्याला असे नुसतेच खायचे असेल तर असेच लांब लांब ठेवायचे. मला असे नुसतेच आवडतात खायला, पण आज मी तुम्हाला चपातीबरोबर खाण्यासाठी म्हणून फोडणीचे पण दाखवणार आहे. हे मी असे आता हे अशा प्रकारे मी सर्व शिंगोळे आपले वळून घेते. तर मैत्रिणी मैत्रिणींनो आपल्या पिठाचे ना मी तेवढे शिंग एवढे शिंगोळे झाले वळून घेतले. आपलं कढईत पाणी उकळायला ठेवले मी. आणि हे ना आपले चा ज्या चाळणीत आपल्याला उकडायचेत ना शिंगोळे त्या चाळणीला मी असं तेल लावून घेतले. आता ही चाळणी ना मी कढईवर ठेवते आणि ह्या चाळणीवर ते शिंगोळे ठेवते.
तर मी ना कढईत पाणी उकळायला ठेवले आणि आपले हे शिंगोळे ना मी असे चाळणीवर ठेवून देते. तर तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे आपले शिंगोळे ठेवलेत उकडायला. फुल गॅस केला, आपली वाफ येते. आणि आता ना मी हे झाकण टाकून ह्याला ना मी दहा ते पंधरा मिनटं उकडून घेते. उकडलेलं कसं समजाय ओळखायचं ते नंतर मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणीनं आपले शिंगोळे ना उकडले, तुम्ही पाहू शकता कलर चेंज झाला आहे आणि फक्त पाच मिनटं लागले आपल्याला एवढे शिंगोळे उकडायला. आता हे उकडलेत कसं असं आणखी तुम्हाला कलरवरनं जर नाहीच समजले तर तुम्ही सुरीनं उलटण्यानं असं कट करायचं, पीठ नाही लागलं आणि लगेच कट झालं की समजायचं उकडले. तुम्ही पाहू शकता आपले शिंगोळ्याचे तुकडे झाले, तर लगेच सहजासहजी तुकडा निघाला याचा. तर आता मी हे थंड करते आणि हे असे असेच नुसते खायला मला आवडतात, पण तुम्हाला मी आता हे चपातीबरोबर खाण्यासाठी म्हणून ह्याचे असे छोटे छोटे तुकडे करते आता असे, आणि ते ना मग त्याला मसाला लावते, ते दाखवते आता. आणि याचे तुकडे थंड झाल्यास तुकडे केल्यासच सर्व ह्याचे मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. मैत्रिणींनो, आता आपले शिंगोळ्याचे ना मी सर्व तुकडे करून घेतले, तर तुम्हाला दाखवते अशा प्रकारे. आणि आहे कढईत तेल गरम करायला ठेवले. आता ह्या तेलात ना तेल गरम झालं की सामान टाकायला मी याच्यात तेल घेतलं होतं. नंतर मोहरी, जिरी, मीठ आणि काळा मसाला हे टाकणार. आता सुरुवातीला ना मी मोहरी टाकणार. आपली मोहरी तडतडली की जिरे टाकणार. आपली मोहरी तडतडली, आता मी जिरे टाकणार. आपले जिरे फुलले की काळा तिखट, मी गॅस बंद करते. तेल खूप गरम झाले आपलं म्हणून, करपुनी आपली फोडणी म्हणून मीठ आणि याच्यातच ना आपले हे शिंगोळे टाकते. मी गॅस चालू केला, मगाशी मी बंद केला, जास्त हे झालं म्हणून थोडं तेलात गरम केलं थोडं परतण्यासाठी. याच्यात वरून कोथिंबीर टाकते आणि आता ना गॅस बंद करते, खाली चिटकत. तर आपले शिंगोळे तयार झालेत. तुम्हाला शिंगोळे कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडले असतील तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा, म्हणजे माझे सबस्क्रायबर लवकरातल्या लवकर पूर्ण होतील. तुम्ही पण अशा प्रकारे शिंगोळे करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. बाय.